तुम्ही AI फोटोबद्दल ऐकलं असेल, AI video सुद्धा तुम्ही पाहिला असेल, पण कधी AI मंत्र्यांबद्दल ऐकलंय का? ही स्टोरी इंटरेस्टिंग आहे, पूर्ण बघा. तर झालं असं, युरोपमध्ये albania नावाचा एक छोटासा देश आहे. त्याचे पंतप्रधान एदी रामा यांनी गुरुवारी आपल्या नवीन मंत्रिमंडळाची घोषणा केली. त्यावेळी त्यातली एक मंत्री होती डिएला. पण तिचं रूप पाहून सगळं जग थक्क झालं, कारण डिएला ही कोणी मुलगी नाहीये, तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स पासून बनलेला व्हर्च्युअल बॉट आहे. गव्हर्नमेंटच्या टेंडरचं मॅनेजमेंट करणं आणि तो प्रोजेक्ट कोणत्या प्रायव्हेट कंपनीला द्यायचा याचा निर्णय घेणं हे काम डिएला करणार आहे. सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे डिएलाची रचना अशा पद्धतीनं केली आहे की तिला कोणी लाच किंवा धमकी देऊ शकत नाही. तिच्यावर कोणताही राजकीय दबाव टाकता येत नाही. अल्बेनियन भाषेत डिएला म्हणजे सूर्य आणि आता हा सूर्य भ्रष्टाचाराचा अंधार दूर करणार आहे. पंतप्रधान एदी रामा म्हणतात, या AI मंत्र्यामुळे अल्बानियातील भ्रष्टाचार पूर्णपणे संपेल. आहे की नाही भन्नाट स्टोरी? आपल्या भारतात कित्येक गव्हर्नमेंट टेंडर भावाला, बायकोला, मुलाला देऊन खानदानी तिजोरी भरली जाते. आता खरी गंमत अशी आहे की जर अशी स्कीम भारतात आली तर खरंच भ्रष्टाचार संपेल का, की मग आपले नेते AIलाही हॅक करतील? तुम्हाला काय वाटतं? नक्की कमेंट करा आणि अशाच युनिक अपडेट्ससाठी संवाद सेतूला फॉलो करा.